हॅलो गाईज, सारिका ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज बनवणार आहोत आपण मेथीचे लाडू. तर मी बनवणार नाही आहे आज, तर माझ्या आत्या सासू बनवणार आहेत. लाडूची रेसिपी तुम्हाला आत्या सासूंकडून दाखवणार आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर हा रवा घेतलेला आहे आपण, तुपामध्ये भाजायलाच पहिलेच सुरुवात केलेली आहे आपण. तर हा रवा आहे ना मीडियम गॅसवरती खूप छान असा भाजून घ्यायचा आहे. 5 ते 10 मिनटं तरी जातील, पण बारीक गॅसवरतीच भाजून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यामध्ये थोडंसं इलायची पावडर टाकलेली आहे. तर आपला रवा खूप छान भाजून झालेला आहे, फुललेला सुद्धा आहे. तर आपण त्याच्यामध्ये आता घालणार आहोत चिमूटभर मीठ. तर मिठाशिवाय कोणताही गोडाचा पदार्थ टेस्टी लागत नाही, तर चिमूटभर मीठ घालणार आहोत. आणि इकडे आमच्या आत्या सासू आहेत, तर त्यांच्या हातचे लाडू खूपच टेस्टी लागतात. मेथीचे, रव्याचे कोणतेही लाडू बनवा, खूप छान बनवतात. तर आता आपण गॅस बंद करणार आहोत. सामान घेतले त्याची लिस्ट इकडे केलेली आहे मी, तर हे पाहून घ्या काय काय आहे.
हे बदाम आहेत, हे काजू आहेत, आपण बारीक करून भाजून घेतलेले आहेत. हे हलीम आहेत, हे खसखस आहे, ही मेथी पावडर आहे, हे थोडेसे शेंगदाणे घेतलेत, गरिबाचे काजू बोलतात ते. <laughs> आणि हे खसखस, तीळ बारीक करून भाजून घेतलेत. हे खोबरं आहे, सुकं खोबरं, हे पण भाजून घेतलंय. हे गूळ कापून घेतलंय. हे डिंक आहे आणि ह्याच्यात मी वेलची पावडर बनवले.
तर घरच्या घरीच वेलची पावडर बनवून घेतलेली आहे, कारण सुगंध खूप यायला पाहिजे.
हां, हे घरच्या घरीच वेलची पावडर बनवले. आणि हे आहेत खजूर आहेत.
तर बघा माझ्या आत्या सासूची रेसिपी, खूप पदार्थ घेतलेले आहेत, तर एक नंबर होणार आहे. तर बघा आता हा रवा भाजून घेतलेला होता आपण, त्याच्यामध्ये एक एक आपल्याला हे जे पदार्थ आपण साईडला करून ठेवलेले आहेत, भाजून घेतलेले आहेत, ते घालायचे आहेत. तर आपण आता घातलेला आहे खोबरा, छान असा भाजून घेतलेला आहे आपण कुडकुडीत, बदाम आणि हे आहेत काजू.
छान बारीक कट करून घेतलेले आहेत तीळ. तीळसुद्धा आम्ही भाजून घेतलेले आहेत, व्हाईट तीळ, आणि मिक्सरमधून छान असे जाडसर काढून घेतलेले आहेत. आणि इकडे आहेत हे शेंगदाणे, गरिबांचे काजू गोले. आणि ही आहे मेथी. तर ही मेथीसुद्धा मी पावडर घेतलेली नाही आहे, तर बारीक करून घेतलेली आहे ही मेथी मिक्सरमध्ये आणि छान चालवून घेतलेली आहे. सुद्धा भाजून घेतलेली आहे. हलीम, तर हलीमसुद्धा आपल्याला भाजूनच घ्यायचे आहेत. असं त्यांचा आपण मेकअप करूया. छान मॅरिनेट करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे आहेत डिंक. डिंके सुद्धा छान फुलवून घेतलेले आहेत आपण तुपामध्ये. हे त्याच्यामध्ये चुरायचे आहेत. आणि हे आहेत खजूर. तर मेथीच्या लाडूला खजूर पाहिजेच. आणि हा आहे आपला गुल. तर आमच्या आत्या सासूंची रेसिपी आवडली तर नक्की पहिलं सबस्क्राईब बटन दाबा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. माझ्या आत्या सासूंची लाडूंची रेसिपी एक नंबर आहे, तर लाईक तर पाहिजेच. लाईक नक्कीच करा. आणि ही आहे वेलची पावडर, तर आपण ती खूप सारी घालणार आहोत. तर आता आपल्याला असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपण मिक्सरच्या जरा मोठ्या भांड्यात थोडं जाडसर आहे असल्यामुळे जरा मिक्स व्यवस्थित होण्यासाठी आपण थोडं मिक्सरमध्ये काढून घेऊ. पण अशा मोठ्या भांड्यामध्ये मिक्सरच्या जाडसर आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर आपण आता मिक्सरमधून काढलेला आहे, पाहू शकताय कसा बारीक केलेला आहे. छान असा लाडू ओलता येतील आता. तर असंच आपण सगळं काढून घेऊया. तर असं आपण हे सर्वच काढून घेतलं आहे मिक्सरमधून बारीक छान. तर आता आपण लाडू ओलणार आहोत त्याचे.
तर बघा किती सहज लाडू होतात. पाक न करता पण असे लाडू होतात, खूप छान वलतात. गरम पण हाताला चटके लागत नाही, काही नाही. थोडासा फक्त जरा जोर दिला की लगेच होतात लाडू. तुम्ही पण असेच करून पहा, खूप छान रेसिपी आहे. फक्त थोडा वेळ जाईल, पण खायला पण खूप पौष्टिक लाडू आहेत हे. सगळ्या वस्तू त्याच्यात पौष्टिकच आहेत. तर आपण आता असेच सर्व करून घेऊया. तर बघा आपले लाडू सगळे बनवून झालेले आहेत. छान रंगीबिरंगी कलर आलेला आहे आणि हा आहे शेवटचा लाडू. तर कशी वाटली रेसिपी आणि आमचे लाडू कसे वाटले? माझ्या आत्या सासूनी मला रेसिपी सांगितली आणि बनवून दाखवलेत. तर माझ्या आत्या सासूसाठी नक्की लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Bye bye.